नमस्कार, मी सागर समदूर, आपण पाहताय twenty four Satpuda news channel. Twenty four Satpuda news चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही एक विशेष अतिथी घेऊन आलेलो आहे आणि विशेष अतिथी म्हणजे ज्या व्यक्तीने चिखली तालुक्यातील केळवद येथे आपल्या गावाचा विकास घडवला आणि त्याच गावाच्या विकासा माध्यमातून ते आज जिल्ह्याचा विकास घडवण्याच्या तयारीला लागलेले आहेत, ते आहेत माननीय प्रताप पाटील साहेब. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
पाटील साहेबांच्या बद्दल जर सांगायचं झालं तर आता लोकसभेच्या रणांगणात ते उतरलेले आहेत आणि जवळजवळ एकोणतीस लोकांनी आज आपले नामांकन अर्ज दाखल केलेले आहेत. अशामध्ये प्रदीप पाटील यांना प्रताप पाटील यांना बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि ही उमेदवारी ज्या व्यक्तीला संपूर्ण भारत ओळखतो की ज्यांनी ईव्हीएमच्या माध्यमातून संपूर्ण भांडाफोड करण्याचा प्रयत्न केला असे वामन मेश्राम साहेबांनी यांना उमेदवारी दिलेली आहे.
प्रताप,
तर आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, मला सर्वप्रथम असं सांगा की तुम्ही गावच्या विकासाच्या संदर्भात काय काय केलं, म्हणजे तुम्ही जिल्ह्याच्या विकासासंदर्भात कराल.
गावच्या विकासात विकासात्मक कामाच्या संदर्भात सांगायचं झालं तर मी ज्यावेळेस स्वतः सरपंच होतो दोन हजार अकरामध्ये, तर सर्वप्रथम आम्ही गावात तंटामुक्तीसाठी प्रयत्न केले. म्हणजे जो आपला विशेषतः बहुजन समाज आहे हा व्यसनाधीनतेकडे किंवा मग लहान लहान कारणावरून यांच्यामध्ये वाद निर्माण होतात. तर पहिल्यांदा आम्ही गावात हे काम केलं की हे गाव तंटामुक्त झालं पाहिजे आणि तंटामुक्त पुरस्कार आम्ही मिळवलाही, पाच लाखाचा पुरस्कार त्यावेळेस मिळवला तंटामुक्तीचा. त्याचबरोबर पाणी नियोजनाच्या संदर्भात जे आपलं वाहून जाणारं पाणी आहे यासाठी आम्ही ते पाणी जमिनीत जिरलं पाहिजे.
म्हणजे म्हणजे महाराष्ट्र शासनाचा जो उपक्रम असतो पाणी अडवा पाणी जिरवा गाव
हा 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 गाव पातळीवर आम्ही पाणी अडवा पाणी जिरवा किंवा मग लहान लहान बांधारे बांधून विहिरीची जी पाणी पातळी आहे ती आमच्या गावात आम्ही त्यावेळेस वाढवली. त्यावेळेस मला म्हणजे आमच्या ग्रामपंचायतला कृषी खात्याचा दीड लाखाचा पुरस्कार मिळाला होता. तसेच पहिल्याने एक संकल्पना मी गावात राबवली, केळवद फेस्टिवल म्हणून. सावित्रीबाई माई फुले ते जिजाऊ जन्मोत्सव या दोन महामातेच्या जन्मदिनानिमित्त तीन जानेवारी ते बारा जानेवारी या दहा दिवसात आम्ही म्हणजे रोज एक संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचो. तोही आमच्या संतांच्या महापुरुषांच्या विचारावर तो घेतला जायचा आणि प्रत्येक दिवशी कृषी कृषीचा विषय घेऊन, शेती, शेतकरी, शेतमजुरांचा विषय घेऊन आम्ही हा
म्हणजे तुम्ही एकंदरीत गावाच्यासाठी शेतकऱ्यांचा विषय असो किंवा सामान्य माणसाचा प्रश्न किंवा आरोग्याचा प्रश्न असो, एवढंच नाही तर शाळेची डागडुगी असो, हे तुम्ही करण्याचा प्रयत्न केला.
आरोग्याचा विषय दुसऱ्या दिवशी घ्यायचा, कायदा सुव्यवस्था असेल, हो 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 हो.
पण आता अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर तुम्ही येऊन पोहोचलात की आता लोकसभेचा हा रणसंग्राम आहे आणि दिग्गज लोक तुमच्या म्हणजे दिग्गज लोक आज उमेदवार आहेत. तर हा उद्देश तुम्ही म्हणजे नेमकं तुमच्या डोक्यात अशी कोणती अशी कन्सेप्ट आहे की तुम्ही कोणता उद्देश घेऊन तुम्ही या रणसंग्रामात उभे आहात?
तसं पाहिलं तर मी फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा एक पाईक म्हणून जवळपास या महाराष्ट्रात, या जिल्ह्यात, महाराष्ट्राच्या बाहेरही देश पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर मी प्रतिनिधित्व करतो या विचाराचं.
बरं.
आणि जवळपास पंधरा वर्ष मी कांशीरामजी सोबत काम केलेलं आहे.
बरं.
बी एस पी मध्ये मी काम केलेलं आहे.
बरं.
परंतु जेव्हा कांशीरामजी गेले आणि बी एस पी मध्ये थोडं चुकीचं वातावरण निर्माण झालं, तर मग तेव्हापासून मी माननीय मेश्राम साहेब यांच्या चळवळीला वाहून घेतलं.
वाहून घेतला.
बामसेफ असेल, भारत मुक्ती मोर्चा असेल किंवा मौर्य क्रांती संघ जे धनगर समाजात काम करणारं संघटन आहे त्याचा मी राज्याचा प्रभारी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि या सगळ्या चळवळी जमिनी लेवलवर म्हणजे आंदोलनात्मक पवित्रा घेऊन भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून आम्ही बरेच आंदोलनं केलीत. आंदोलनं म्हणजे शेतीच्या संदर्भात केली, म्हणजे तीन कायदे आणले होते केंद्र सरकारनं.
नाही, माझा सांगायचा अर्थ असा आहे की या लोकसभेच्या निवडणुकीकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता?
या लोकसभेच्या निवडणुकीत मी या दृष्टीनं पाहतो की आपण जे शब्द वापरला की दिग्गज आहेत, तर मला नाही वाटत आता हे लोक दिग्गज राहिलेले आहेत, कारण यांच्यातच एवढं म्हणजे फुटतूट झालेली आहे.
हम्म.
जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा जो विश्वास आहे, मग ते काँग्रेस असो, बीजेपी असो, सेना असो, राष्ट्रवादी असो, कारण यांच्यातच दोन दोन तीन तीन गट पडलेले आहेत. आणि एक गैरराजनैतिक संघटन, अराजकीय संघटन ज्या समाजाचं मजबूत असतं त्या समाजाची राजनीती मजबूत असते.
हम्म. बरं.
तर मला नाही वाटत की हे जे तुम्ही दिग्गज म्हणता समोरचे जे उमेदवार आहेत, तर त्यांचं गैरराजनैतिक संघटन इतकं मजबूत आहे जेवढं बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा आणि इतर ज्या सहयोगी संघटना आहेत यांचं जेवढं मजबूत आहे तेवढं त्यांचं नाही. मला आधार जे गैरराजनैतिक संघटना आहेत आमचे त्याचा मोठा आधार आहे आणि ते जिल्हाभर पसरलेले आहेत. मग राष्ट्रीय मूलनिवासी कर्मचारी संघ असेल, म्हणजे हे सगळे अस अराजकीय सामाजिक ज्या संघटना आहेत या सगळ्या माझ्या पाठीशी आहेत. आणि त्यामुळं मी म्हणजे यांच्यापेक्षाही मी मोठा दिग्गज आहे असं मी खात्रीने सांगतो.
तुमची व्यूहरचना कशी असेल? कारण जिल्हा तर खूप मोठा आहे.
आमची व्यूह जिल्हा मोठा आहे, आमचं जिल्हाभर संघटन आहे आणि नुकतंच आपण पाहिलं असेल की भुवनस्तूपाचं जे आंदोलन झालं भुवनस्तूप वाचवण्यासाठी, जे जिगाव प्रकल्पाच्या पाण्याखाली जात आहे, आम्ही म्हणजे जवळपास एकोणीस अठरा अठरा पासून ती लढाई लढत आहोत आणि आत्ता जिल्हा कचेरीवर मागच्याच महिन्यात आम्ही भारत मुक्ती मोर्चा तथा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन जिल्हा कचेरीवर केलं होतं. त्या आंदोलनात जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक आले होते, आपण पाहिलं. आणि या या भुवनस्तूपाला वाचवण्यासाठी आम्ही ज्या गावागावात बैठका घेतल्या तर आम्हाला एक म्हणजे नवं नवं बळ मिळालं. समाज आता सजग झालेला आहे. समाज या हे जे हे जे राजकीय पक्ष आहेत प्रस्थापित यांच्या भूलथापांना आता बळी पडणार नाही.
हम्म.
आणि मी स्वतः ज्या समाजातून येतो, धनगर समाजातून येतो, त्या धनगर समाजाने आता माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. पूर्ण जिल्हाभर जवळपास दीड लाख मतं धनगर समाजाची आहेत आणि इतर बहुजन समाजातले जे सगळे घटक आहेत तेही माझ्यासोबत आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आणि एक चळवळीचा चेहरा म्हणून या जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात माझी एक एक प्रामाणिक चेहरा चळवळीचा म्हणून माझी एक ओळख आहे. म्हणून मी लोकसभेच्या निवडणुकीला अर्ज भरलेला आहे.
प्रताप पाटील यांना संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जाते आणि अशा स्थितीमध्ये आज त्यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पक्षाचंही सुद्धा त्यांना पाठबळ आहेच, पण प्रश्न असा इथं निर्माण होतो की धनदांडगे आणि एक गरीब पक्ष, आता ही ही एक म्हणजे कशी लढाई आहे आणि ही लढाई तुम्ही खरं पेलू शकाल का?
बरोबर बरोबर. आमचं जे संघटन आहे आणि या देशातील, या महाराष्ट्रातील किंवा या लोकसभेतील जो बहुजन समाज आहे, जो गोरगरीब समाज आहे, अगोदर त्यांना दारूच्या बाटलीवर विकत घेतलं जायचं. म्हणजे त्यावेळेस त्या दारूच्या वीस मध्ये दारूच्या बाटलीची किंमत किंवा दोन हजार दोन हजार मध्ये दारूच्या एका बाटलीची किंमत होती वीस रुपये, तर त्या वीस रुपयाच्या बाटलीवर विकत घेतलं जायचं. परंतु जेव्हा जेव्हा आम्ही समाजाला जागृत करत गेलो, ह्या ज्या बामसेफच्या माध्यमातून किंवा भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून समाजाला आम्ही जेव्हा जागृत करत गेलो तेव्हा समाज जागृत होत आहे.
बरोबर
आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याच मताची किंमत, जे मत वीस रुपयावर विकलं जायचं, आम्ही नेहमी सांगतो समाजाला की मत हे काही मीठ मिरची भाकरी इतकं त्याला महत्व नाही, हे तुमच्या म्हणजे मुली लेकीबाळीच्या इज्जती एवढं ते म्हणजे महत्वाचं आहे.
बरोबर नाहीये, बरोबर, महत्वाचं, बरोबर.
आणि म्हणून मग आम्ही हे जेव्हा सांगतो प्रशिक्षण शिबिरातून समाजाला, तर आज त्या मताची किंमत दोन हजार रुपये झालेली आहे.
हम्म हम्म. तुमच्या प्रचार सभा कशा राहतील?
आमच्या प्रचार सभा आम्ही प्रत्येक विधानसभेच्या ठिकाणी प्रचार सभा घेत आहोत.
जे प्रसिद्ध गायक आहेत राहुल अन्वीकर, त्यांचे सहा ठिकाणी आम्ही कार्यक्रम लावलेले आहेत.
बरं. बरं.
कोणत्या तरी त्या सहा दिवसात एका दिवशी माननीय वामन मेश्राम साहेबही माझ्या प्रचाराला इथं येणार आहेत.
बरं.
तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून काही लोक इथं, संख्या मी सांगणार नाही कारण तो एक म्हणजे आमचा प्रोटोकॉल आहे, तर लोक इथं प्रचाराला येणार आहेत.
बरोबर. तुमचा प्रोटोकॉल. बरं.
जवळपास दीड हजार मीटिंग, कॉर्नर मीटिंग पूर्ण लोकसभेवर घेण्याचा आमचा मानस आहे.
अच्छा. आता विकास या जिल्ह्याचा झाला किंवा नाही झाला हे तुम्हाला माहीतच आहे. लोक तुमच्याकडे अतिशय मोठ्या आशेच्या किरणानं पाहत आहेत की पाटील साहेबांनी याच्यामध्ये उतरलं आणि विकास होईल असा एक लोकांचा दृष्टिकोन आहे.
हम्म हम्म.
पण मला एक सांगा की आज या विकासाच्या नावावर अनेक लोक निवडणुका लढतात, जिंकतात, पण आज विकास छोटाच आहे.
नाही, या देशात या
तुमचं तुमच्या जिल्ह्याच्या संदर्भात नेमकं तुमचं काय असं काय विचार आहे तुम्ही की तुम्ही नेमकं ठोस ही भूमिका घेणार जिल्ह्याच्यासाठी?
या देशात विकासात्मक जर कामाचा विचार केला तर जे प्लॅनिंग बनतं विकासाचं प्रत्येक जिल्ह्याचं, ते बनतं दिल्लीमध्ये.
बरं. बरोबर आहे.
कायदा दिल्लीत बनतो, बजेट दिल्लीमध्ये बनवलं जातं.
बरोबर. बरोबर आहे.
तर आपल्या लोकांना बजेट, आपण नेहमी बोलताना म्हणतो की काय बजेट आहे तुझं, आपल्या लोकांना एवढंच माहिती आहे की काय बजेट आहे, परंतु बजेटचा जो म्हणजे गाभा आहे तो लोकांना माहित नाही.
हम्म हम्म. बजेट काय असतो? हम्म.
आणि मी या मुलाखतीच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की या देशातला जो कष्टकरी शेतकरी समाज आहे तो सत्तर टक्के टॅक्स भरतो देशाच्या बजेटमधला.
हम्म. तुम्ही बोलताना असे त्या एक मिनिट, तुम्ही बोलताना काल असं म्हणाले होते की मी माझ्या समाजाला एक आव्हान करतो.
आणि त्याच्यावर हा हा
हां, तुम्ही असं बोलले तर कोणतं आव्हान आहे की तुम्ही तुमच्या समाजाला कोणतं आव्हान करू इच्छिता ते आमचे दर्शक सुद्धा
समाजाला समाजाला मी एकच आव्हान करू इच्छितो की या देशात दोन विचारधारा आहेत. एक मनुवादी विचारधारा आहे आणि दुसरी मानवतावादी विचारधारा आहे. आज जे सुरू आहे, आपण बीजेपीला भिवून काँग्रेसला निवडून देतो, काँग्रेसची भीती दाखवून बीजेपी निवडून येते. कांशीरामजी म्हणायचे की एक सापनात आहे, एक नागनाथ आहे, परंतु हे दोन्ही पक्ष मानवतावादाच्या विरोधात देश पातळीवर काम करतात हे सिद्ध झालेलं आहे.
हम्म, हम्म.
मी तेच तोच मुद्दा क्लिअर करत होतो की सत्तर टक्के टॅक्स आम्ही भरतो, परंतु आमच्यावर खर्च फक्त या बहुजन समाजाच्या गोरगरीब समाजावर फक्त दहा टक्के खर्च केला जातो.
हम्म. हम्म.
बाकीचा पैसा हा मोठमोठे उद्योगपती, मोठमोठे धनदांडगे, शेठजी, भटजी, लाडजी यांच्या घरात हा पैसा कसा जाईल ही व्यवस्था या देशात काम करते. आणि म्हणून या देशाचं जे चित्र आहे किंवा बुलढाणा जिल्हा असेल तर जो जो विकास आमचा व्हायला पाहिजे तो होत नाही. आणि जे निवडून जातात, वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी जे निवडून जातात त्यांना त्यांचा पक्ष संसदेत आमचे प्रश्न मांडू देत नाही.
बरं.
मी एक बाबासाहेबांचं उदाहरण देतो की बाबासाहेब म्हणत होते की स्वतंत्र मतदारसंघ पाहिजे, म्हणजे आमचा समाजाचा खरा प्रतिनिधी संसदेत जाईल.
हम्म, हम्म.
परंतु गांधींना उपोषण करून आम्हाला राखीव मतदारसंघाच्या खाईत लोटलं.
बरोबर.
बाबासाहेब म्हटले होते की राखीव मतदारसंघातून जे लोक निवडून जातील ते समाजाचे प्रश्न संसदेत मांडणार नाही. बाबासाहेब त्या भाषणात म्हणतात की हे लोक फक्त जांभळी द्यायला म्हणजे नॅचरल कॉल म्हणून संसदेत तोंड उघडतील. बाबासाहेब पुढे त्या भाषणात म्हणतात की कुत्र मालकावर जर संकट आलं तर कुत्र भुकतं, पण हे जे प्रतिनिधी असतील राखीव जागेतून त्या त्या पक्षाचे निवडून गेलेले, तर हे संसदेत कुत्र कुत्र्यापेक्षाही गाईगुजरे असतील असं बाबासाहेब म्हणतात. आणि ते आपण आज पाहत आहोत. आमचे अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत, आमच्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप बंद झाल्या, आरक्षण आमचं जवळपास संपवण्यात आलं आणि नोकऱ्या आमच्या आता इथून पुढं बहुजन समाजाला आरक्षणाच्या माध्यमातून ज्या नोकऱ्या मिळत होत्या त्या आता मिळणार नाहीत. अनेक असे निर्णय आहेत, मग आदिवासीच्या विरोधात असतील, शेतकऱ्यांच्या विरोधात असतील, विद्यार्थ्यांच्या विरोधात असतील, नोकरदारांच्या विरोधात असतील. बेरोजगारी आमच्या देशातली, आमच्या जिल्ह्यातली मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याचा परिणाम हा समाज, बहुजन समाज व्यसनाधीनतेकडे जात आहे. लोक आत्महत्या करत आहेत, शेतकरी आत्महत्या करत आहेत, विद्यार्थी आत्महत्या करत आहेत. आणि हे सगळं चित्र पाहता आज रोजी संसदेत महात्मा फुले, राजर्षी शाहूजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या या महापुरुषांच्या, संतांच्या, महानायका यांच्या विचाराचे लोक संसदेत जाणं आवश्यक आहे आणि त्या विचाराचा एक पाईक म्हणून या लोकसभेत मी अर्ज भरलेला आहे.
धन्यवाद सर. प्रताप पाटील साहेबांचं एक असं म्हणणं आहे की या संसदेमध्ये फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा आहे ही विचारधारा आहे ती पोहोचलीच नाही. त्यामुळे आजही इथला आदिवासी असेल, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल किंवा एवढंच नाही तर आरक्षणाचा जर प्रश्न निर्माण होत असेल तर आमचं आरक्षणही सुद्धा आता खतम केलं जात आहे आणि त्यामुळे मी आज या रणसंग्रामात उडी घेतलेली आहे. नमस्कार. पुढे असेच एखादे अतिथी पाहून आम्ही या संग्रामाची पुढची रणनीती आखणार आहोत. नमस्कार.